नमस्कार सरकारी कर्मचारी यूट्यूब चॅनल मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी आताची महत्त्वाची बातमी चला तर याबाबतची सर्विस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकासाठी आत्ताची मोठी महत्वपूर्ण अपडेट समोर येत आहे सर्विस्तर वृत्त पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात निवृत्तीचे वय वाढीबाबत पुनर्विचार मीडिया प्राप्त माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्ष वर्ष करण्याचा प्रस्ताव विचारधीन आहे सदर प्रस्तावाला निवृत्ती वर्ष वरून निदान दोन वर्ष वाढवून साठ वर्षे करण्याचा पुनर्विचार राज्य सरकार मार्फत करण्यात येईल सेवा पुस्तक ऑनलाईन सध्या राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक ऑनलाइन करण्याचे काम पहिल्या टप्प्यात सुरू झाले आहे पुढील पाच वर्षापर्यंत सर्व राज्य कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तके ऑनलाईन केली जाणार आहेत आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन आयोगाचा फायदा मिळणार आहे त्याच धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे परंतु याकरिता राज्य कर्मचाऱ्यांना जवळपास सण दोन हजार पर्यंत वाट पाहावी लागेल डी ए वाढ डिसेंबर अखेर राज्यात सध्या शहरी स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका नगर, नगर परिषदा यांच्या निवडणुका कामकाज सुरू आहे यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना दरवर्षी जुलैची डीए वाढीस विलंब होत आहे निवडणूक कामकाज पुढील आठवड्यापर्यंत पूर्ण होईल यामुळे डिसेंबर अखेर डी ए वाढीचा अधिकृत निर्णय होण्याची शक्यता आहे धन्यवाद